नमस्कार. मनात आलं म्हणून या ललित लेखांच्या श्राव्य मालिकेत आपण सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. ही मालिका ऐकणाऱ्या विविध क्षेत्रात काम करणाऱ्या श्रोत्यांनी त्यांचं लिखाण मला पाठवलं आणि त्यांनी लिहिलेले अत्यंत व्यक्तिगत असे लहान लहान अनुभव वाचताना मला तसेच अनुभव आले असं मला सारखं वाटायला लागलं. ललित लेखांची हीच तर खरं ताकद आहे. प्रत्येकाची अभिव्यक्ती त्याच्या त्याच्या वकुबानुसार निराळी निराळी जरी असली, शैली जरी निराळी असली, भाषा निराळी असली तरी तत्सम भावना ऐकणाऱ्याला आपलीच आहे की काय असं वाटत राहतं. डॉक्टर प्रीती ढगे यांनी पाठवलेला एक अनुभव ऐकूयात. वीस वर्षापूर्वीची गोष्ट. कॉलेजचं शिक्षण पूर्ण झाल्यावर एका अनुभवी मान्यवर डॉक्टरांच्या हाताखाली काम करण्यासाठी मी डोंबिवलीत अस्मिता हॉस्पिटलमध्ये डॉक्टर दीक्षित सरांच्या हाताखाली रुजू झाले. सकाळ संध्याकाळ सरांचे राऊंड त्यांच्या मागे मागे फिरत फिरत अटेंड करायचे आणि सरांनी सांगितलेली इन्व्हेस्टिगेशन्स, ट्रीटमेंट केस पेपरवर लिहून सिस्टरना ऑर्डर लिहून ठेवायच्या आणि I C U पेशंटच्या सगळ्या रिडिंग्ज लिहून घेत ऑब्झर्वेशन करत राहायचं. वेळोवेळी त्यातले चेंजेस सरांना कळवायचे आणि मॅन्युअली करायच्या ज्या काही गोष्टी असतील की पल्स चेक करणं, बीपी चेक करणं, हेही करत राहायचं. संपूर्ण दिवस सकाळपासून रात्रीपर्यंत अखंड काम चालू असायचं, सतत पेशंटच्या संपर्कात. आणि एवढं करून परत सकाळी आठ वाजताच्या राऊंडला हजर राहायचं. दिवसभर मी इतकी व्यस्त असायची, त्यात मला फार नटामुरडायची आवड नाही. त्यामुळे अगदी साधा ड्रेस, घट्ट वेणी घातलेली, पावडर आणि टिकली इतकंच काय ते माझं तयार होणं असायचं. एक दिवशी काय झालं, आईने मला सुंदर गुलाबी रंगाचा ड्रेस पाठवला. त्यावर शिफॉनच्या साडीचा मऊ मऊ फील असतो ना, तसं देणारी एक बेबी पिंक कलरची ओढणी होती. तो घातल्यावर मला खूप फ्रेश आणि छान वाटायला लागलं. असं वाटलं आज जरा थोडी लाईट पिंक लिपस्टिक लावूया. मग तीही लावली, किंचितसा सेंट मारला आणि मग सकाळी सरांच्या आठ वाजताच्या राऊंडला मी हजर झाले. त्यानंतर I C U मधल्या एका पेशंटचा केस स्टडी मला करायला सांगितला होता. मी I C U मध्ये गेले तर पंचेचाळीस वर्षाची एक महिला रुग्ण नुकतीच दाखल झाली होती.
त्यांना लंग फायब्रोसिस झाल्यामुळं श्वास घ्यायला त्रास होत होता. मी त्यांची ऑब्झर्वेशन्स केस पेपरवर लिहून घेतली. खरं तर झालेलं फायब्रोसिस रिव्हर्ट होण्याची शक्यता नव्हती. लक्षणं आटोक्यात ठेवायची आणि त्यातल्या त्यात त्यांचं जीवन सुसह्य बनवायचं एवढंच काय ते आमच्या हातात होतं. आणि त्यामुळे तो पेशंट, त्या बाई सेटल होईपर्यंत संध्याकाळपर्यंत मी सतत त्यांच्याजवळ जाऊन त्यांचा ओटू चेक करणं, इतर ऑब्झर्वेशन्सची नोंद ठेवणं असं करत होते. नर्ससुद्धा वेळेवर औषधं देत होत्या. शेवटी रात्री थोडीशी त्यांची तब्येत स्टेबल झाली आणि त्या थोडंफार बोलायला लागल्या. ड्युटी संपायच्या आधी राऊंड घ्यायला मी त्यांच्या बेडवर गेले. तिथे माझा हात त्यांनी हातात धरला आणि मला स्टूलवर बसायला सांगितलं. माझ्याकडे प्रसन्न नजरेनं पाहून त्या म्हणाल्या, तुमच्याकडे पाहून दिवसभर अगदी प्रसन्न वाटतंय, एक वेगळीच शांतता आणि आनंद मिळाल्यासारखं वाटतंय. खरं तर श्वास घ्यायला मला त्रास होतोय, पण तुम्ही जवळ आलात ना की एक वेगळाच सुंदर सुगंध येतोय. कॉलेजमध्ये असताना मी सुद्धा अशीच फेंट कलरची लिपस्टिक लावायची, फेंट कपडे घालायची, अशीच साधी वेणी, आणि मला ना माझे तेच दिवस आठवत आहेत. अशाच वासाचं अत्तर मला सुद्धा आवडायचं. तुम्हाला बघून मला ते सगळं सगळं आठवतंय आणि मी त्या वयात जातेय. आणि यामुळे काय होतं माहितीये, मला आत्ता होणारा त्रास मी विसरून जातेय. मला त्या बाईंचं ऐकून इतकं बरं वाटलं. खरं तर त्यांना जे बरं वाटत होतं ना ते दीक्षित डॉक्टरांच्या औषधानेच बरं वाटत होतं, पण माझा आपला उगाचच खारीचा वाटा म्हणून मलाही आनंद झाला. एक विचारही मनात आला की कदाचित देवानी सुद्धा अशा रुग्णाला सामोरं जायचं म्हणून मला आज इतकं छान तयार व्हायची बुद्धी तर नाही दिली. माझा एक लहानपणचा अनुभव मला आठवला. मी सातवी आठवीत असताना मला फणफणून ताप आला होता. माझे वडीलच डॉक्टर, त्यामुळे त्यांनी गोळ्या औषधं लगेच सुरू केली. आईला समजावून सांगितली आणि आईने दिवसभर माझं पथ्य पाणी, माझी काळजी घेतली. दिवसभर मी नुसती पडून होते आणि तापाने फणफणलेली. संध्याकाळी आई स्वतः हातपाय धुवून तुळशी पुढे दिवा लावून मला वरण भात घेऊन आली. तेव्हा तिच्या काळ्याभोर केसांचा अगदी शिस्तीत बांधलेला आंबाडा, त्याच्या बाजूला खोचलेलं अनंताचं फूल, त्याचा दरवळ आणि आईच्या गोऱ्या पान चेहऱ्यावर उठून दिसणारी मरून रंगाची टिकली, आईची अबोली साडी, आईचं ते प्रसन्न रूप पाहून मला खूप प्रसन्न वाटलं होतं आणि माझा ताप पळूनच गेला होता. एक वेगळाच थंडावा दिवसभर तापलेल्या मला वाटायला लागला होता.
खरं तर आपल्या दैनंदिन जीवनात किती सहज आपण तयार होतो आणि रोज ही गोष्ट करत असतो, आवरून घराबाहेर पडतो, पण त्याचा आपल्यावर आणि आपल्या संपर्कातल्या इतर लोकांवर किती नकळत परिणाम होत असतो ना, ते मला या प्रसंगाने जाणवलं. डॉक्टर प्रीती ढगे यांनी पाठवलेला हा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते आवर्जून कळवा. लवकरच भेटूया मनात आलं म्हणून या मालिकेच्या तिसऱ्या पर्वाच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.